Hey guys, welcome back to my channel. तर आता वाजले सकाळचे पाच आणि आज मी निघते लोहगडावर ट्रेकिंगसाठी. हा माझा आउटफिट आहे. जस्ट निघाले, आता आपण पुढची जर्नी कंटिन्यू करूया. गाईज, आता मी थोडी गाडी चालवते. आम्ही आता थांबलो नाश्ता करायला हायवेवर. आमचा नाश्ता वगैरे सगळं झालं आणि आता आम्ही निघालोय. आता आम्ही आहे खंडाळा घाटात. ते मला गाडी चालवायला दिली. Finally we are in Lonavala. Finally पोचलो आहोत. फायनली गड चढायला घेतलाय. या गड ॲक्च्युली इथे तिकीट पण आहे पर पर्सन. आता बघूया आपण किती तिकीट आहे. तर ॲक्च्युली गाईज, इथे ऑनलाईन आणि ऑफलाईन तिकीट आहे. ऑनलाईन तिकीट वीस रुपये आणि ऑफलाईन पंचवीस रुपये. पाच रुपयाची बचत आहे. ॲक्च्युली हा गड चढणं खूप सिम्पल आहे, फक्त स्टेअर्स आहेत, ट्रेकिंग सारखं काहीच नाहीये. व्ह्यू. गडावर एकूण चार दरवाजे आहेत. आता आपण हा बघितला तो फर्स्ट दरवाजा आहे. आपण आता ज्या दरवाजातनं आलो तो गडाचा पहिला दरवाजा होता. गडावर चार दरवाजे आहेत, त्याच्यातला हा पहिला दरवाजा गणेश दरवाजा होता आणि हे त्याच्या आजूबाजूचं सगळं आहे.
काका वरचं दाखव.
गाईज, हा गडाचा दुसरा दरवाजा आहे, नारायण दरवाजा. आवाज येत नसेल, खूप हवा आहे. इथे पाणी आहे,
क्रिस्टल क्लिअर आहे एकदम.
एकदम स्वच्छ. तर गाईज, हा तिसरा दरवाजा, हनुमान दरवाजा. चला पुढे. तर गाईज, हा किल्ल्याचा शेवटचा दरवाजा, महादरवाजा. आता आपण ऑलमोस्ट किल्ल्याच्या वर आलोय. चला एंडिंगला जाऊया, व्ह्यू बघूया. हे पाहू शकता महादेवाचं मंदिर आहे. ते त्र्यंबक तलाव म्हणून तलाव आहे, तो पाहूया आपण. हा गडाचा लास्ट पॉइंट आहे. तिकडे पण काहीतरी आहे, पण ते खूप लांब आहे. तर गाईज, मी हा व्हिडिओ इथेच एंड करते, कारण की हा व्हिडिओ खूप लॉंग होईल. खाली जातानाचा व्हिडिओ मी नाही शेअर करू शकत. आणि जर कोणाला किल्ल्यावर यायचं असेल तर त्यांनी नक्की लोहगडवर यावं, कारण की हा बिगनरसाठी खूप सोपा आहे आणि स्टेप्स ट्रेकिंगचं काहीच नाही आहे. तर नक्की तुम्ही या किल्ल्यावर या. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करा.